समाजातील उपेक्षित व रंजल्या गांजलेल्या नागरिकांची सेवा करण्यास आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँक नेहमीच अग्रेसर असते. आस्थाचे संस्थापक अध्यक्ष विजयकुमार छंचुरे यांच्या सक्षम नेतृत्वाखाली व कुशल मार्गदर्शनाखाली समाजातील गोरगरिबांना अन्नदानाचं मानवतावादी कार्य केलं जातं. आजपर्यंत आस्थाने सामाजिक बांधिलकीतून अन्नदान सारख्या विधायक कार्याचा वसा जोपासलाय. आस्थाच्या या कार्याची दखल घेत संस्थेला आर्यनंदी सेवाभावी संस्था पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. गुरुवारी सायंकाळी शिवस्मारक सभागृहात मोठ्या थाटात सदरच्या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. हा पुरस्कार आर्यनंदी नागरी सहकारी पतसंस्थेतर्फे देण्यात आला. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते व पतसंस्थेचे अध्यक्ष डॉक्टर राजेश फडकुले यांच्यासह संचालक मंडळाच्या प्रमुख उपस्थितीत आस्थाला सदरच्या पुरस्काराने गौरवण्यात आलंय. आस्थाला यापूर्वी BSNL, दैनिक सकाळ, दैनिक तरुण भारत, कांचन फाउंडेशन या संस्थांतर्फे मानाच्या विविध पुरस्काराने सन्मानित केलंय. आस्थाच्या महिला उपाध्यक्षा स्नेहा मनकुत्रे यांनी आपल्या मनोगतातून संस्थेच्या समाजोपयोगी कार्याची माहिती दिली.
आर्यनंदी पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवानिमित्त आपल्या आस्था रोटी बँकेला त्यांनी सत्कार देऊन सन्मानित केले आहे. तर हे सत्कार हे एक गोष्ट वेगळी आहे, पण त्याच्या पाठीमागचा त्यांचा हेतू की या अशा संस्थांना आपण पुढं नेण्याचं कार्य सतत कार्यरत राहावं ह्या उद्देशाने हे आर्यनंदी पतसंस्था त्यांनी आपल्या अशा 8 लोकांना त्यांनी निवडून समाजसेवेसाठी त्यांना सत्कारासाठी पात्र ठरवून त्यांनी आपल्या खूप खूप ऋणी आहोत आम्ही. विजय चंचुरे संस्थापक अध्यक्ष, त्यांनी की असं बेवारस मयत असेल तर त्यांच्या अंत्यक्रिया आणि त्या ज्या अनाथ मुलांना त्यांना गड्ड्यामध्ये खेळण्यासाठी जे घेऊन जात आहेत त्यांना आनंदी कसे ठेवायचे, वृद्ध लोकांना कसे आनंदी ठेवायचं, निराधार बेवारस रस्त्यावर पडलेले दाम्पत्य असो किंवा लग्नासाठी मुलीला तर त्या घरोपयोगी त्यांना वस्तू देऊन त्यांच्या लग्न कार्यात सुद्धा हातभार लावायचे, अशा अनेक गोष्टीच्या त्यांनी विजय चंचुरे सरांनी सतत कार्यरत असतात. 31 डिसेंबर रोजी मद्य विक्री खूप जोरात चालू असते. तर युवा जे पिढी आहे ते त्याच्या आहारी मद्यपानाच्या आहारी जाऊ नाही, व्यसनमुक्ती राहावं त्यासाठी आस्था रोटी बँकने दूध केळीचा वाटपसुद्धा करते. तर आम्हीही 40 जणांची महिला टीमसुद्धा आम्ही तन मन धनाने आम्ही नेहमी सेवा करत असतो.
या पुरस्कार प्रदान सोहळ्याप्रसंगी संगीता छंचुरे, छाया गंगणे, मंगल पांढरे, ज्योत्स्ना सोलापूरकर, स्नेहा मेहता, अनिता तालिकोटी, सुरेखा पाटील, सुवर्णा पाटील, निलिमा हिरेमठ, पुष्कर पोकाळे आदी मान्यवरांसह आस्थाची टीम उपस्थित होती. सदरचा पुरस्कार प्राप्त केल्याबद्दल अनेक मान्यवरांनी आस्था फाउंडेशनचं अभिनंदन केलंय. या पुरस्कारामुळे संस्थेच्या सामाजिक व विधायक कार्यावर शिक्कामोर्तब झाल्याचं दिसून आलं.